Hello, welcome back to Vidya's all in one channel. आज आपण बघणार आहोत तिळाच्या वड्या. चला आता आपण वड्या करूया. त्यासाठी लागणार आहेत आपल्याला तीळ. हे मी गावठी तीळ घेतलेले आहेत, ते मी आता कढईमध्ये टाकून घेते आहे. गॅस अगदी कमी ठेवलेला आहे, कमी म्हणण्यापेक्षा मीडियम ठेवलेला आहे. आता मीडियम गॅसवर ते छान आपण भाजेपर्यंत हलवून घेऊया. तीळ भाजले जाण्यासाठी छान अशा टिप्स आहेत, त्या म्हणजे तिळाचा कलर चेंज व्हायला लागतो आणि जेव्हा तीळ चांगल्या प्रकारे भाजले जातात त्यावेळेस तीळ असे चटक चटक होतात चांगले. तीळ हे कंटिन्यू हलवत राहा, नाहीतर ते जळतील. तीळ भाजायला जास्तीत जास्त कमी गॅसवर पाच मिनटं लागतात, पण ते जास्त आणि छान भाजले गेले तर तिळाच्या वडीची स्वादही खूप छान येतो. त्यामुळे व्यवस्थित भाजून घ्या, थोडा वेळ लागला तरी चालेल, पण कमी गॅसवरच आणि छान भाजून घ्या. आता मी तोपर्यंत तीळ भाजते, तोपर्यंत माझी पुतणी आज मला मदत करते. ती आज मला गूळ चिरून द्यायला मदत करते. मुलींना खूप हौस असते. मी आज ती स्वतःहून आली आहे की आज मी करते, आणि ती आता बऱ्यापैकी तिने गूळ कापून तर दिलेला आहे, खूप मन लावून करते आज ती. आणि इथे माझे तीळ पण आता भाजत आलेले आहे. बघत असाल तुम्ही, कलरही आता चेंज होत आहे. आणि आता एका ठिकाणी मी घेतला आहे एक वाटी गूळ, एक वाटी गूळ आहे तो आता मी कढईत टाकून घेते. एक साईडला तीळ भाजणं चालूच आहे, एक साईडला मी कढईमध्ये गूळ टाकून घेतलेला आहे. आता हा गूळ कमी गॅसवर व्यवस्थित गरम होऊ द्यायचा. तिळाचा आपल्याला अगदी पक्का पाक नाही करायचा. पक्का पाक केला तर त्याचं अशी कडक होते एकदम वडी. त्यामुळे आपल्याला अगदी थोडासा असा म्हणजे पूर्ण पक्काही नाही, एकदम कच्चाही नाही, मीडियम असा पाक तयार करायचा आहे. आता गुळ पाक गूळ चांगला वितळलेला आहे, तो कंटिन्यू हलवत राहूया आपण. मी हा चिक्कीचा गूळ नाही घेतलेला, आपला साधाच गूळ आहे जो आपण रेग्युलर यूज करतो तो. पण पाक शक्यतो मीडियम गॅसवरच होऊ द्या, नाहीतर तो खालीही लागेल.
पाक तयार व्हायला साधारण तीन ते चार मिनिट लागून जातात. आता हळूहळू त्याला फेस पण यायला लागेल. ते बघा, आता सर्व साईडने थोडा थोडा फेस व्हायला लागलेला आहे. आता आपण तो चेक करून घेऊया. मध्ये मध्ये मी तो चेक करत होते पाण्यामध्ये टाकून. त्यासाठी एका डिशमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याची एक छोटीशी जो पाक आहे त्याचं थोडंसं घ्यायचं, त्या डिशमध्ये टाकायचं आणि तो जर हातात आपला चांगला वळला गेला आणि वळल्यानंतर तो आपण डिशमध्ये टाकून बघायचा, टणक असं जर आवाज आला तर पाक रेडी झाला असं समजायचं. अजून माझा पाक रेडी नव्हता, त्यामुळे मी त-, तयारी करतच होते. पाक आता होईल, अगदी दोन मिनिटात पाक रेडी होणार आहे. आता चांगलं फेसाळून पण आलेलं आहे ते. आणि तिकडे मुलांची मस्ती कंटिन्यू चालू आहे. त्यांना आता घाई झाली आहे कधी वड्या तयार होत आहे ते बघायची. एका साईडला मी पोळपाटाला तेल लावून घेतलेलं आहे आणि बेलण्याला पण तेल लावून घेतलेलं आहे. म्हणजे जे आपण आता, अ, त्यावर जे मिश्रण ओतणार आहोत वडीचं ते त्या त्यामध्ये चिटकणार नाही असं. आता आपला पाक रेडी झालेला आहे. एकदा मी शेवटचा चेक करून घेते त्याला. आता पाक रेडी झाला आहे. त्यामध्ये आता टाकून घेऊ आपण भाजलेले तीळ. दीड वाटी गूळ आहे आणि एक वाटी तीळ आहे. आ-, आता ही, ही क्रिया आपल्याला एकदम पटापट करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण पटकन हे मिक्स करून घेऊया. हे सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यावर आपल्याला ते एकदम पटकन असं पोळपाटावर काढून घ्यायचे, तेल लावलेल्या पोळपाटावर, कारण ते गार झाल्यावर आपल्याला ते थापता येणारच नाही. त्यामुळे आपल्याला अगदी गरम गरम असतानाच ते सर्व करावं लागेल. स्टार्टिंगला आपण उलथण्याच्या मदतीने थोडं, अ, पसरवून घेऊया ते आणि त्यानंतर पाण्याचा हात घेऊन घेऊन ते छान आपण प्रेस करून करून हे करून, अ, मोठं करून घेऊया. एकदम बारीक पण नाही, एकदम जाड पण नाही, मीडियम साईजचं ठेवूया. आणि मध्येच आपण आता लाटणं जे आहे त्याला तेल लावून घेतलेलं होतं, त्याने सुद्धा व्यवस्थित लाटून घेऊया, म्हणजे एक छान फिनिशिंग येईल त्याला.
आणि गरम गरम असतानाच आपण त्याच्या वड्या पाडून घेऊया, कारण गार झाल्यावर तुम्ही जर वड्या पाडायला गेलात तर त्याचे तुकडे होतील. तर गरम असतानाच त्याच्या वड्या पाडून मग ते बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे आकारही वडीचा एकदम छान निघतो. तर तो काट्याचा जो चमचा आहे आमच्याकडे, जो आपण करंजीसाठी यूज करत असतो, त्याच चमच्याने आता आमचे वड्या पाडायचे काम चालू आहे. त्याने छान अशा वड्या पाडून घ्या, आकार तुमच्या मनानुसार घ्या. आता आपल्या वड्या पाडून झालेल्या आहेत. ही दोन ताटं तयार झालेली आहेत आणि ती आता मी एक दोन तासासाठी साईडला ठेवून देते आणि नंतर वड्या पाडून घेते. आणि ह्या बघा आपल्या वड्या आता तयार झाल्या आहेत. कशा वाटल्या तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you, bye bye.